बदलापूर काटाई रोडवर भीषण अपघात झालाय. ट्रेलरच्या अनेक गाड्यांना धडक बसलीय. गाडी रिव्हर्समध्ये घेताना ही दुर्घटना घडली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतलीय. वाहन चालकाला ताब्यात देखील घेण्यात आलंय. त्यामुळे बदलापूरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. ट्रेलरच्या अनेक गाड्यांना धडक बसलीय. तर या गाडी रिव्हर्स घेताना ही दुर्घटना घडल्याची माहिती आता समोर आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. त्याबरोबरच पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. बदलापूर काटाई रोडवर हा भीषण अपघात झालाय. ट्रेलर रिव्हर्स घेत असताना त्यानं अनेक गाड्यांना धडक दिली आणि त्यामुळे हा अपघात झालाय. बदलापूर काटाई रोडवर हा भीषण अपघात झालाय. गाडी रिव्हर्समध्ये घेताना ही दुर्घटना घडली आहे. तर पोलिसांनी या घटनास्थळी धाव घेतली आहे. त्याचबरोबर वाहन चालकाला आता ताब्यात घेतल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे बदलापूर काटाई रोडवर भीषण अपघात झालाय. गाडी रिव्हर्समध्ये घेताना ही दुर्घटना घडली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, बदलापूर काटाई रोडवरती हा भीषण अपघात झालाय, नेमकं काय प्रकरण?
नक्कीच अंकिता, ज्या प्रकारे काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये अशी चाकणला जी घटना घडली होती त्याचाच प्रत्यय, त्याचा ट्रेलर जो आहे तो आज अंबरनाथ बदलापूर रोडवर जो काटई गावाजवळ जे झालेला आहे. आणि ज्या अंबरनाथ बदलापूर जो रोड आहे त्या हायवेच्या दरम्यान एका ट्रेलर चालकाने मंद धुंद अवस्थेत जो होता, ज्याने ज्या पद्धतीने माती फिरवून अनेक रिक्षा चालक, त्यानंतर काही गाड्या असतील त्यांना धडक दिलेली आहे. रिव्हर्स घेताना काही गाड्या उडवल्या आहेत, त्यानंतर परत त्यांनी पुढे करताना गाड्या उडवल्या आहेत, डिवायडर तोडलेले आहेत आणि त्याला आता चालकांनीच आता अनेक नागरिकांनीच पकडून त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे.
नक्कीच, त्यामुळे किशोर धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बदलापूर काटाई रोडवर हा भीषण अपघात झालाय.